Download the Zee five app now.
Zee मराठीवरील navri mile hitlerla या मालिकेत काही दिवसांपूर्वी मोठा ट्विस्ट आला होता. एजेची पहिली पत्नी अंतराची मालिकेत एंट्री झालेली पाहायला मिळाली. आजी लीला आणि एजे सोबत मंदिरात गेलेली असताना तिला अंतरा दिसते, तेव्हा अंतराला पाहून आजींना मोठा धक्काच बसतो. अंतरा अचानक इतक्या वर्षांनी परत कशी आली असा प्रश्न तिला पडतो आणि तिच्या येण्याने एजे आणि लीलाच्या नुकत्याच सुरू झालेल्या संसाराची आजीला काळजी वाटते. मालिकेच्या नव्या प्रोमोनुसार आजी मंदिरात गेली असताना तिला तिथे अंतरा दिसते. आजी अंतराचा पाठलाग करत जाते तर तेव्हा तिला समजतं की अंतरा ही आता महिला आश्रमात राहते. अंतरा जिवंत आहे आणि आता लीला आणि एजेच्या नात्यात दुरावा येणार याचाच विचार करत असताना तिची तब्येत बिघडते. मालिकेच्या नव्या प्रोमोनुसार लीला एजेला सांगते की मला असं वाटतं आजी आपल्यापासून काहीतरी लपवते. यावर एजे असं म्हणतो की असं असेल तर आपल्याला तिच्याशी बोलायला हवं. आजी त्यांच्या मनामध्ये काय चाललं आहे हे सांगतच नाहीये. मी त्यांच्या मागे नकळत मंदिरात जाते, तिथे गेल्यावरच आपल्याला प्रश्नांची उत्तरं मिळतील असं लीला एजेंना सांगते.
अभि, मला वाटतं आजी आपल्यापासून काहीतरी लपवत आहे.
मग असं असेल तर तिच्याशी आपल्याला स्पष्ट बोलावं लागेल लीला.
अंतरा महिलाश्रमामध्ये?
आजी तर त्यांच्या मनात काय चाललंय ते आपल्याला सांगतच नाहीयेत. मी त्यांच्या नकळत आजींच्या मागनं मंदिरात जाते, तिथे गेल्यावरच आपल्या प्रश्नांची उत्तर मिळतील.
काय नाही, काय नाही.
त्यामुळे आता मालिकेत एजे लीलाला अंतराचं गुपित कळेल का आणि अंतरा परत आल्यावर एजे लीलाची साथ सोडेल का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
Download the Zee five app now.